माझे नाव रूपा. मला असं वाटत होतं की सगळं काही सुरळीत चालू आहे, पण ते सुरळीत नव्हतं किंवा मग हे सगळं जास्त दिवसांसाठी नाही राहणार. हा सगळा विचार करून करूनच माझं डोकं दुखायला लागलं होतं. मला तर असं वाटत होतं की मी एक दिवस जरी या माणसापासून लांब राहिले तर मला वेड लागेल. मला असं वाटायचं की मला वेड लागला आहे, पण कधी असं वाटायचं की माझा नवराच वेडा आहे. मला तर कळतच नव्हतं की आमच्या दोघात नक्की कोण नॉर्मल आहे आणि कोण वेडं. एक तुरटी होती जी माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी अडचण बनली होती. कुणी विचार पण करू शकत नव्हतं की एका पांढऱ्या रंगाच्या तुरटीने माझं जगणं मुश्किल करून ठेवलं होतं. माझा नवरा रोज संध्याकाळी नवीन तुरटीचा तुकडा घेऊन यायचा आणि त्याला असं काही सांभाळून ठेवायचा जणू तो एखादा हिरा किंवा मौल्यवान दागिना होता. प्रत्येक दहा मिनिटांनी तो येऊन बघायचा की त्याची तुरटी आहे तशी आहे ना, खराब तर झाली नाही ना, कुणी चोरली तर नाही ना. तो सारखा त्याने आणलेल्या तुरटीची काळजी घ्यायचा. तो कधी ती तुरटी लॉकरमध्ये ठेवायचा तर कधी कधी कपाटात, कधी कधी सुटकेसमध्ये पण ठेवायचा, तर कधी किचनमध्ये जाऊन पिठाच्या डब्यात ठेवायचा. मी विचार करून करून थकले होते की त्या तुरटीत एवढं काय आहे की माझा नवरा त्याला एवढं सांभाळून ठेवत होता. लग्न करून जेव्हा मी या घरात नवीन नवीन आले होते तेव्हा पण माझ्या नवऱ्याच्या हातात हीच तुरटी होती. तो माझ्याशी बोलून नंतर बाथरूममध्ये गेला होता. त्याला आत जाऊन आता दोन तीन तास झाले होते. मी त्याची वाट बघून बघून शेवटी झोपले, कारण मला खूप कंटाळा आला होता आणि झोप पण आली होती. तो कधीपासून आत गेला होता, त्यामुळे मला कधी झोप लागली समजलंच नाही. सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा माझा नवरा बेडवर माझ्या शेजारी नव्हता. मी विचारात पडले की त्याने अख्खी रात्र बाथरूममध्येच काढली की काय. मला टेन्शन आलं होतं आणि मी बघितलं तर तो बाथरूममधून बाहेर पडला आणि त्याच्या हातात तीच पिशवी होती ज्यात तुरटी होती. माझा नवरा बराच वेळ ती तुरटी घेऊन बाथरूममध्ये असायचा आणि विचारलं की सांगायचा की सगळी कमी पूर्ण झाली. मला तर लाज वाटायची की न जाणे कसली कमी पूर्ण झाली होती. आज माझ्या लग्नाला जवळजवळ चार महिने झाले होते, पण ही तुरटी आहे जिची स्टोरी काही केल्या कमी व्हायचं नावच घेत नव्हती. माझा नवरा सारखा बाथरूममध्ये जायचा आणि प्रत्येक वेळी ती तुरटीची पिशवी त्याच्या हातात असायची. बाथरूममध्ये पाणी चालू असल्याचा आवाज यायचा आणि जास्त वेळ झाला की माझा नवरा खुश होऊन बाहेर यायचा. आता मी खूप अडचणीत होते आणि माझी अडचण मी कुणाला सांगू पण शकत नव्हते. यामागची सत्यता बघण्यासाठी मी बाथरूमच्या खिडकीतून आतमध्ये बघितलं आणि मला धक्काच बसला. मी माझ्या आईवडिलांची लाडाची मुलगी होते. मी घरात सगळ्यात लहान होते, त्यामुळे घरात माझं सगळे खूप लाड करायचे. लहानपणी मी सारखे आजारी असायचे.
आणि माझ्यासाठी माझे आई वडील सारखे देवाला प्रार्थना करायचे. लहानपणी माझा बराच इलाज झाला होता, त्यामुळे घरातले सगळेजण मला खूप प्रेम करायचे. माझे आई वडील वारले आणि मी अनाथ झाले. मला एक मोठा भाऊ आणि मोठी बहीण होती. ते सगळेजण अचानक मला सोडून गेले. मी सात वर्षांचे होते तेव्हा आम्ही सगळेजण फिरायला जात असतानाच आमच्या गाडीला अपघात झाला आणि त्यातच माझे आई वडील आणि भाऊ बहीण सगळेजण वारले. पण देवाने मला वाचवलं. मला थोडंसं लागलं होतं आणि हे बघून सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं. आता मी माझ्या आईवडिलांशिवाय कशी जगणार? त्यापेक्षा देवाने मला पण त्यांच्यासोबत नेलं असतं तरी चाललं असतं. मला कोणीच सांभाळायला तयार नव्हतं. मग माझ्या वडिलांच्या सावत्र भावाने मला त्याच्याकडे ठेवून घेतलं. मी त्यांना काका आणि काकू म्हणत असायचे. त्यांच्या मुलांचे फाटके जुने कपडे घालून आणि त्यांचं राहिलेलं अन्न खाऊन मी दिवस काढत होते. ते मला सारखे टोमणे मारायचे आणि असं करत करत मी लहानाची मोठे झाले. माझ्या लग्नाचं वय झालं आणि माझ्यासाठी स्थळं येऊ लागली. पण मला असं वाटायचं की माझ्यासाठी स्थळ आलं की काकीला टेन्शन यायचं. मला त्या घरातून काढून टाकण्यासाठी माझ्या काकीने माझं लग्न एका अशा माणसाशी केलं ज्याला मी ओळखत देखील नव्हते. तरी पण मी असा विचार केला की काकीच्या घरी तर मी खूप काम करत असते, त्यापेक्षा मी माझ्या नवऱ्याच्या घरी काम केलेलं चांगलं. माझा नवरा दिसायला खूप छान आणि सुंदर होता, त्यामुळे मला बरं वाटलं. त्याचं स्वतःचं घर पण होतं असं ऐकण्यात आलं होतं. काकीने माझ्या लग्नाची घाई केली आणि माझं लग्न त्याच्याशी लावून दिलं, कारण तिच्या मुली माझ्या एवढ्या सुंदर नव्हत्या. जाताना तिने मला सांगितलं की आता सासरीच राहा, माघारी यायची गरज नाही. तिथे काहीही अडचण आली तरी त्या अडचणीतच दिवस काढायचे, माघारी यायचं नाही. उगाच नवरा सोडून माझ्या घरी यायचं नाही. मला तिचं बोलणं थोडं विचित्र वाटलं. ती अशी का बोलत होती? अजून मी घरातून बाहेर पण पडले नव्हते आणि ही माझ्या नवऱ्याला सोडायची भाषा बोलत होती. ती अशी का बोलत होती? मुलात काही दोष होता का? त्याच्या घरातली माणसं चांगली नव्हती? असेच विचार घेऊन मी माझ्या सासरी आले आणि पहिल्याच रात्री मला जो अनुभव आला त्यावरून मला समजलं की माझी काकी मला असं का सांगत होती. ज्या मुलीचा नवरा लग्नाच्या पहिल्याच रात्री तिच्या शेजारी न झोपता अख्खी रात्र बाथरूममध्ये घालवली असेल, तिची काय अवस्था झाली असेल. आता लाजेमुळे मी माझ्या नवऱ्याला काही बोलू आणि विचारू पण शकत नव्हते. मला तर काहीच समजत नव्हतं. तरी पण मी माझ्या मनाची समजूत घातली आणि गप्प बसले. पण मी जे समजत होते ते चुकीचं होतं, कारण नंतर रोजच माझा नवरा विचित्र वागायला लागला होता. लग्नाला एक महिना झाला आणि माझ्या सासूने नातू पाहिजे म्हणून माझ्या मागे भुंगा लावला. पण तिला हे माहीतच नव्हतं की तिचा मुलगा या एका महिन्यात माझ्यासोबत झोपणं तर दूरच, त्याने मला हात देखील लावला नव्हता.
आता मी तर ही गोष्ट कुणाला सांगू पण शकत नव्हते, कारण मला लाज वाटायची. एका महिन्यानंतर मी काकीला भेटायला तिच्या घरी गेले. तेव्हा ती मला पाहून आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, तू तुझं घर तर सोडून आली नाहीस ना? मी तिला सांगितलं की नाही, मी तर फक्त तुम्हाला भेटायला आले आहे. त्यांचं ते टोचून बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं होतं. मी माझं बालपण या घरात घालवलं होतं, त्यामुळे मला या घराची खूप ओढ होती. माझा एवढा पण अधिकार नव्हता का की मी कधी कधी त्यांच्या घरी येऊ शकत होते? मी काही न बोलता उदास मनाने घरी माघारी आले. माझा नवरा तुरटी घेऊन बाथरूममध्ये निघाला होता. मी तर माझ्या नवऱ्याला कधी दिसतच नव्हते, जणू मी या घरातच नव्हते. तो माझ्यापेक्षा त्याच्या तुरटीवर जास्त प्रेम करायचा. मला असं वाटायचं की शांतपणे सगळं सहन करावं, पण लगेच असं वाटायचं की मी शांतपणे सगळं का सहन करावं, उलट ओरडून ओरडून सगळ्या जगाला माझ्या नवऱ्याची हकीकत सांगावी. पण मी हे करू शकत नव्हते. आता मी स्वतःला घरातल्या कामात जास्तीत जास्त बिझी ठेवू लागले. आता माझं सगळं लक्ष घरातल्यांची कामं करण्यावर होतं. मी काकीच्या घरी कामवाली होते आणि सासरे आल्यावर सुद्धा कामवालीच बनले होते. पण मी असे दिवस कुठपर्यंत काढणार? मग मी माझ्या नवऱ्याशी बोलायचं ठरवलं. एकदा मी माझ्या नवऱ्याला समजावलं की त्यांची आई नातू पाहिजे म्हणून सांगत होती. हे ऐकताच त्यांना जणू करंटच बसला. ते म्हणाले, हे काही शक्य नाही, आता तरी हे अशक्य आहे. असं बोलून तो निघून गेला आणि मी खोलीतच डोकं धरून बसले. मला माझ्या नवऱ्यावर पहिले शंका होती, आता मात्र मला पक्की खात्री झाली की माझा नवरा नपुंसक आहे. त्यामुळे तो तुरटी घेऊन बाथरूममध्ये जायचा आणि माझ्या झोपण्याची वाट बघायचा. आता मी ठरवलं की मला काहीही झालं तरी यामागचं सत्य बाहेर आणावंच लागेल. एकदा रात्री मी झोपेचं सोंग घेऊन बघायचं ठरवलं की माझा नवरा करतो तरी काय. मी त्याला सांगितलं की आज माझी तब्येत ठीक नाही, मी लवकर झोपणार आहे. माझं ते बोलणं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद मला दिसला. तो म्हणाला, ठीक आहे, जर तुझी तब्येत ठीक नसेल तर तू लवकर झोप, मी तुला अजिबात उठवणार नाही. असं बोलून त्याने खोलीची लाईट बंद केली आणि तो बाहेर गेला. मी घरातली कामं पूर्ण करून पूर्णपणे थकून जायची, त्यामुळे मला लगेच झोप लागायची. पण आज मी झोप लागू नये म्हणून प्रयत्न करत होते, पण माझा झोपेवर ताबाच नव्हता. माझ्या सासूला वाटलं की मी प्रेग्नेंट आहे, त्यामुळे मी आराम करत आहे, त्यामुळे ती पण मला काही बोलली नाही. अशा प्रकारे मी दिवसाच भरपूर झोप घेतली होती की जेणेकरून रात्री मला जागावं लागलं तरी चालेल. मी एक तासभर माझ्या नवऱ्याची वाट बघत होते. त्यानंतर जेव्हा तो खोलीत आला तेव्हा मी गाढ झोपल्याचं नाटक करत होते.
तो आला आणि ती तुरटीची पिशवी घेऊन बाथरूममध्ये गेला. तो आत जाताच मी पटकन उठले आणि घराच्या मागच्या बाजूला गेले. तिथून मी बाथरूमच्या खिडकीजवळ गेले. तिथे गेले खरं, पण माझी उंची त्या खिडकीपर्यंत पोहोचत नव्हती. म्हणून मी पटकन एक खुर्ची आणली आणि त्यावर उभी राहून मी खिडकीतून आतमध्ये बघू लागले. माझे पाय लटलट कापत होते. मला असं वाटत होतं की मी पडते की काय. मी पाय घट्ट रोवले आणि खिडकीतून बघू लागले, पण आतमधलं ते दृश्य बघून माझ्या अंगावर काटा आला. मी खुर्चीवरून खाली पडता पडता राहिले. माझा नवरा हे काय करत होता? तो त्या तुरटीला घेऊन? त्याचं डोकं तर ठिकाणावर होतं ना? मी कसंबसं स्वतःला सांभाळलं आणि माझ्या खोलीत आले. खोलीत आल्या आल्या माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी माझ्या नशिबावर रडत होते, कारण माझ्या नवऱ्याचा खरा चेहरा आता माझ्यासमोर आला होता. आजपर्यंत माझा नवरा माझ्याजवळ का येत नव्हता हे आता मला समजलं होतं. आता मला समजलं होतं की माझ्या काकीला माझ्या नवऱ्याबद्दल सगळं माहीत होतं आणि त्यामुळेच ती माझ्याशी तसं बोलली होती. तिने जाणून बुजून मला या नरकात ढकलून दिलं होतं. नाहीतर माझ्यासाठी स्थळांची काही कमी नव्हती. मी दिसायला सुंदर होते, त्यामुळे बघताच क्षणी सगळी मला पसंत करायचे. माझ्या काकीला फक्त एकच भीती होती, ती म्हणजे माझ्यासाठी तिच्या मुलींपेक्षा चांगलं स्थळ मिळालं तर? त्यामुळेच त्यांनी माझं लग्न या माणसाशी लावलं होतं. मी माझ्या काकीला कधीच माफ करणार नाही. माझ्या सासरच्या लोकांना माझ्या नवऱ्याबद्दल ही विचित्र गोष्ट माहीत नव्हती, कारण ते सगळेजण आपापल्या लाईफमध्ये बिझी होते. त्यामुळे माझ्या नवऱ्याकडे कोणी जास्त लक्ष दिलं नाही. फक्त लग्नाची जबाबदारी पार पाडली आणि मला त्याच्या गळ्यात बांधून सगळेजण मोकळे झाले होते. बरेचसे नातेवाईक आपल्या मुलांचं लग्न करून मोकळे होतात, पण त्यांना माहीतच नसतं की आपला मुलगा लग्नाच्या योग्य आहे का नाही, तो पुरुष आहे की नपुंसक, हे जाणून न घेता ते आपली जबाबदारी पार पाडतात आणि माझ्यासारख्या मुलीचं आयुष्य बरबाद करून टाकतात. पण मी तसली मुलगी नव्हती की सगळं काही गपगुमान सहन करीन. मी जर गप्प बसले असते तर माझ्या सासरचे लोक मलाच मूल होत नाही म्हणून वांझ ठरवून मोकळे झाले असते. पण माझ्याकडे दुसरा कुठलाच मार्ग नव्हता, कारण मी हे घर सोडून कुठे जाणार? माझ्या काकाच्या घरी जावं तर तिथे आधीच काकीने मला यायचं नाही म्हणून सांगितलं होतं. आता ठरवलं की शांत नाही बसायचं. मी खूप सहन केलं होतं, पण आता नाही. मी आता बाहेर बसून माझा नवरा बाथरूममधून बाहेर येण्याची वाट बघत होते. बराच वेळ गेल्यानंतर मग तो बाहेर आला आणि मला समोर बघून अचानक त्याला धक्काच बसला. मी त्याची कॉलर पकडली आणि त्याला म्हणाले, तू माझ्याशी असं का वागलास? का माझ्यापासून खरं लपवलं? तो अगदी शांत उभा राहिला, जणू त्याला काही माहीतच नाही.
मला असं वाटत होतं की त्याचा जीव घ्यावा. तो माझ्यासमोर अगदी निरागस असल्यासारखा दाखवत होता, पण खरं तर तो निरागस नव्हता. मला हेच समजत नव्हतं की तो आजपर्यंत माझ्याजवळ का आला नव्हता. तो नपुंसक होता हे त्याला मला समजून द्यायचं नव्हतं आणि बाहेर जगात तर नाहीच नाही. माझ्या डोक्यात सारखे वेगवेगळे विचार येत होते. आत्ता माझ्या लग्नाला तीन चार महिने झाले होते आणि या काळात मला खूप टेन्शन आलं होतं. मी त्याची कॉलर पकडून त्याला प्रश्न विचारला, पण त्याच्याकडून काहीच उत्तर न मिळाल्यामुळे मी माझं सामान पॅक करायला घेतलं. मी नवऱ्याला म्हणाले, तुला लाज वाटली पाहिजे होती. तू हे असलं काम करतोस का? मी तुझ्यासारख्या नपुंसक माणसासोबत नाही राहू शकत. हेच कारण आहे की ज्यामुळे तू त्या तुरटीपासून लांब राहू शकत नाहीस. तो अजून पण माझं बोलणं शांतपणे ऐकून घेत होता. असं वाटत होतं की मी जे काही बोलत आहे ते त्याला समजत नव्हतं आणि मला हे समजलं आहे हे माहीत झाल्यामुळे तो थोडा नाराज दिसत होता. मी माझं सामान पॅक केलं आणि घरातून बाहेर पडले. घरातले बाकी सर्वजण झोपले होते. मी बॅग घेऊन घरातून बाहेर आले आणि तेवढ्यात माझा नवरा धावत आला आणि त्याने मला ओढत आमच्या खोलीत घेऊन गेला. मी ओरडायचा प्रयत्न केला, पण त्याने माझ्या तोंडावर हात ठेवला होता. त्याने हळूच मला शांत राहण्याचा इशारा केला. त्याने मला बेडवर टाकलं आणि माझ्या शेजारी येऊन बसला. मला त्याच्यावर राग येत होता. मी उठले आणि बाहेर जायला लागले तर त्याने आतून दरवाजा बंद केला. तो मला म्हणाला, हा काय तमाशा लावलायस तू? एकदा सांगितलेलं तुला कळत नाही का? एकदा जरा शांत बस आणि मी काय सांगतो ते ऐक. तू एवढ्या रात्री एकटी कुठे जाणार आहेस? तू जगाला तमाशा दाखवणार आहेस का? त्याचं ते बोलणं ऐकून मला अजूनच राग आला. मी त्याला म्हणाले, तुला काय वाटतं, तू सत्य लपवून ठेवतो ठेवू शकतोस का? जास्त वेळ सत्य कधी लपून राहू शकत नाही. कधी ना कधी सत्य जगासमोर येणारच आणि सगळ्यांना माहीत होईल की तू लग्न करण्याच्या लायकीचा नाहीस. तू एक नपुंसक आहेस. मी सगळ्या जगाला ओरडून सांगेन की तू एक नपुंसक आहेस आणि तू माझ्या आयुष्याची राखरांगोळी केली आहेस. मी तुला कधीच माफ करणार नाही. मी माझ्या तोंडाला येईल ते बोलत सुटले होते. ते ऐकून माझ्या नवऱ्याने माझ्या एक जोरात कानाखाली वाजवली. आता मात्र मला ते सहन झालं नाही आणि मी धडपडत जमिनीवर पडले आणि माझ्या थोडं गुडघ्याला लागलं. माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं आणि मी रडू लागले. मी आश्चर्याने माझ्या नवऱ्याकडे बघितलं. मला कधीच वाटलं नव्हतं की माझा नवरा माझ्यावर कधी हात पण उचलेल. मी त्याच्यासमोर जाऊन उभी राहिले आणि म्हणाले, तुम्ही मला मारलं तरी पण आता मी या घरात थांबणार नाही. मी पण आता त्यांच्यावर ओरडत होते. माझा नवरा पुन्हा एकदा म्हणाला की हळू आवाजात बोल, नाहीतर घरातले सगळेजण जागे होतील.
त्याला खूप राग आला होता आणि त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. तो म्हणाला, तुला जसं वाटतंय तसं काहीच नाही. तुला काहीतरी गैरसमज झाला आहे. मी नपुंसक नाही. तू तुझ्या डोक्यातून हा विचार काढून टाक. मी नपुंसक नाही, तर मला एक वेगळाच आजार आहे आणि त्या आजारावर एका वैद्याने मला हा इलाज करायला सांगितला आहे. त्यानेच मला सांगितलं होतं की तुरटीमुळे मी लवकरात लवकर बरा होईन. पहिले तर मी पूर्णपणे बरा होतो. मग मागच्या पाच महिन्यांपासून माझ्या अंगाला विचित्र खाज सुटायला लागली होती आणि हळूहळू घाण वास येत होता. त्यामुळे माझ्याजवळ कोणीच येत नव्हतं. मी त्यासाठी मोठमोठ्या डॉक्टरांना दाखवलं, बराच इलाज केला, पण मला म्हणावा तसा आराम आला नाही. पण त्यानंतर मात्र माझा तो आजार वाढतच गेला आणि मला खूप त्रास सहन करावा लागला. मोठमोठ्या डॉक्टरांना दाखवल्यावर त्यांनी सांगितलं की माझ्या रक्तात इन्फेक्शन झालं आहे. मागे एकदा आजारी असताना मला कुणातरी व्यक्तीचं रक्त चढवलं होतं आणि तेव्हापासूनच मला हा त्रास होऊ लागला. त्या व्यक्तीचं रक्त मला सूट झालं नाही आणि तेव्हापासून मी आजारी पडू लागलो. डॉक्टरांनी सांगितलं की जर तुम्ही दुसऱ्या कोणाजवळ गेलात तर हा आजार त्या व्यक्तीला पण होऊ शकतो आणि त्यामुळेच मी तुझ्यापासून लांब राहतो होतो. तुरटीचा वापर केल्यामुळे मला काही तास थोडा आराम मिळायचा. मी तुझ्याजवळ आलो असतो तर मग हा आजार तुला पण झाला असता. हा काही साधासुधा आजार नाही, तर हा एक संसर्गजन्य रोग आहे. त्यामुळे मग मला एकाने त्या प्रसिद्ध वैद्याचा पत्ता सांगितला. मी त्यांच्याकडे गेल्यावर त्यांनी माझा पूर्णपणे चेकअप केल्यानंतर सांगितलं की मी पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यांनी माझा इलाज चालू केला आणि इकडे माझ्या घरातल्यांनी माझ्या लग्नाची घाई चालू केली, कारण माझी एक बहीण अमेरिकेहून आली होती आणि ती काही दिवसातच माघारी जाणार होती आणि ती पुन्हा काही लवकर येणार नव्हती. मी माझ्या आईवडिलांनाही लग्न करायचं नाही म्हणून खूप विनंती केली, पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही आणि मला न विचारताच लग्नाची तारीख पण ठरवली आणि मग आपलं लग्न पण झालं. मी वैद्यांकडे गेलो आणि सांगितलं की माझं लग्न होणार आहे. त्यावर त्यांनी सांगितलं की तुला अजून दोन तीन महिने तरी लग्न करायला नको होतं. जोपर्यंत तुझा इलाज चालू आहे तोपर्यंत तू कुणाच्या जवळ जायचं नाहीस. मी घरातल्या प्रत्येकाशी ठराविक अंतरावरून बोलत असतो. आता माझ्या लग्नाची तारीख तर ठरली होती. वैद्याने मला सांगितलं की जोपर्यंत तुझा इलाज पूर्ण होत नाही तोपर्यंत तुला तुझ्या बायकोपासून लांब राहावं लागेल. तुला पूर्णपणे ठीक झाल्यावरच मग पाहिजे तेवढं तुझं आयुष्य जगू शकतोस. मला त्यांच्या इलाजाने बराच फरक पडला होता, त्यामुळे मी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला होता. मी ठरवलं होतं की लग्न झाल्यावर तुला सगळं सांगायचं, पण का कुणास ठाऊक मला भीती वाटत होती. हीच माझी सगळ्यात मोठी चूक होती की मी तुला सांगितलं नाही आणि त्यामुळेच तू मला चुकीचं समजलीस. वैद्याने सांगितलं होतं की तुरटीच्या वापराने तुला बरं वाटेल आणि त्यामुळेच मी तुझ्याजवळ देखील बसत नव्हतो. मी दररोज तुरटी घेऊन यायचो आणि रोज माझ्या नवीन तुरटीने इलाज चालू होता.
त्यामुळे मी तुरटीला माझ्या जीवापेक्षा जास्त जपत होतो आणि माझा इलाज करत होतो. मला पण लवकरात लवकर नीट व्हायचं होतं आणि तुझ्यासोबत वेळ घालवायचा होता. माझं टेन्शन बाहेरून कुणाला समजत नव्हतं, पण आतल्यात मी फार टेन्शनमध्ये होतो. मला माफ कर, मी तुझी माफी मागतो. मी तुझ्यावर हात उचलला आणि माझं हे सत्य बरेच दिवस तुझ्यापासून लपवून ठेवलं. माझ्या नवऱ्याला खूप पश्चाताप झाला होता आणि मला त्याच्यावर आता विश्वास बसला होता. त्याच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं होतं. मी माझ्या नवऱ्याला सांगितलं, तुम्ही ही गोष्ट मला अगोदर सांगितली असती तर कमीत कमी तीन चार महिने मी एवढे टेन्शनमध्ये घालवले नसते. माझ्या डोक्यात तर अक्षरशः नको तसले विचार येऊ लागले होते. माझ्या जागी दुसरं कोणी असतं तरी त्यानेही असाच विचार केला असता. त्यात कधीकधी तुमचं वागणं देखील खूप विचित्र असायचं आणि त्यामुळेच मला असं वाटायचं की तुम्ही मला धोका देताय. मला माफ करा, मी तुमची माफी मागते, कारण मी पण तुमच्यासोबत फार उद्धटपणे वागले होते. मी त्याला वचन दिलं की मी कायम तुमच्यासोबत राहीन आणि तुमच्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला साथ देईन. तुम्ही जोपर्यंत ठीक होत नाही तोपर्यंत मी तुमची काळजी घेईन. त्या दिवसापासून आजपर्यंत मी आणि माझा नवरा आम्ही दोघे एकमेकांची खूप काळजी घेतो. देवाच्या कृपेने माझ्या नवऱ्याचा आजार मुळापासून बरा झाला. आता आम्ही दोघे फार आनंदात आणि सुखी जीवन जगत आहोत. कधीकधी आपण आपल्या भावना बाजूला ठेवून न जाणे कुठल्या जगात वावरत असतो. बऱ्याच वेळा अशा छोट्या छोट्या गैरसमजामुळे संसार उद्ध्वस्त होतात. आम्हाला आपल्या लाईफ पार्टनरला चांगल्या पद्धतीने समजून घेता आलं पाहिजे, पण आपण तर फक्त आपल्याबद्दलच विचार करतो. आपण समोरच्यांच्या भावनांना जाणून घेतच नाही. समोरचा कुठल्या अडचणीत आहे हे समजून घेतलं पाहिजे. आत्ता आमच्या लग्नाला आठ वर्ष झालीत आणि मला एक चार वर्षाचा मुलगा आहे. आता असं वाटतंय की माझ्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर झाल्या आहेत, कारण माझा नवरा एक चांगला माणूस आहे. मला कधी कधी हेच समजत नाही की हा तोच माणूस आहे ज्याच्यावर मी काही वर्षापूर्वी नको तो संशय घेतला होता. आता मी माझ्या सगळ्या कुटुंबासोबत आनंदात आहे.